नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं Seema kuber या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जो आरीवर्कचा ब्लाऊज आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची. हा पूर्ण आरीवर्क केलेला ब्लाऊज आहे, स्लीव्जला आणि मागच्या गळ्याला आरीवर्क आहे आणि फोर टॅक्स ब्लाऊज हा आपण स्टिचिंग करणार आहोत. बघा स्लीव्ज पण खूप सुंदर आलेले आहे आणि फ्रंट साईड पूर्ण प्लेन आहे, बॅक साईडला पण ही अशी डिझाईन आहे. बघा आता आपल्याला हे ब्लाऊज पीस सोबत सोबत आपल्याला हे बॅक पार्टवर पण माप घ्यायचं आहे, जेणेकरून गळा वगैरे जास्त मोठा होणार नाही त्या हिशोबाने. चला मग मापे टाकायला सुरुवात करूया. मी या ठिकाणी अस्तर घेऊ का म्हणजे कट करून घेतलेला आहे 85 सेंटीमीटर. ब्लाऊजचं मेजरमेंट पण मी तुम्हाला सांगते. 30 साईजची आपली वेस्ट आहे. हाईट पण आपण ब्लाऊजवरच मोजून घेणार आहोत, ह्याच्यावरूनच मोजून घेऊन आपण, कारण की ज्यावेळेस आरीवर्क ब्लाऊज करतात ना हाताने, त्यावेळेस ऑलरेडी मेजरमेंट घेऊनच ब्लाऊज कट केलेला असतो, त्या हिशोबानेच आपल्याला माप घ्यायचे आहे. हे बघा याच्यावर खून पण दिसते आपल्याला. तर आता ह्याच्यावरूनच आपण माप घेणार आहोत. इथपर्यंत रेडी ब्लाऊज आहे. बघूया हे किती भरतं आहे ते. 13.5, 1 इंच वाढवून आपण 14.5 घेणार आहोत हाईट ब्लाऊजची. चला ब्लाऊजची हाईट टाकून घेऊया. 13.5 आहे तर 14.5 आपण टाकून घेऊ इथपर्यंत. 14.5. ब्लाऊजचा गळा आपला 8-9 इंचापर्यंत आहे, त्याच्यामुळे आपण रेग्युलर 5.5चं शोल्डर घेणार आहोत. इथे पण 5.5 आखून घेऊया आणि व्यवस्थित स्केलने लाईन टाकून घेऊ. अशा लाईन मारल्या ना की आपल्याला मेजरमेंट टाकायला सोपं जातं. 6 इंचावरती आपण आर्महोल घेणार आहोत. 8.5 इंच चेस्ट आहे आणि 1.5 इंचाची माया घेऊया. हे जे पूर्ण मेजरमेंट आहे ते आपण व्यवस्थित स्केलने आखून घेऊ. खालच्या साईडची 7.5 इंचाची कंबर आहे. 7.5 इंचाची कंबर आणि 2.5 इंच आपण माया टाकून घेऊया. जो शिलाई मार्जिन असतो तो सरळ सरळ रेषा आखून घेऊ आणि ह्याला आपण आर्महोलचा शेप देऊन घेणार आहोत. 1.25 इंचावरती देऊन घेऊया. आता शेप देण्यासाठी मी हा जो कपडा आहे तो माझ्या साईडला करते, जेणेकरून कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि शेप आर्महोलचा एकदम परफेक्ट यायला पाहिजे. जर शेप आर्महोलचा परफेक्ट आला तर कुठेही आपला चुनी वगैरे येत नाही. जो आर्महोलचा भाग असतो त्या ठिकाणी एकदम छान गोलाकारमध्ये आपली बाही बसवल्या जाते. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या जर व्यवस्थित आपण केल्या तर ब्लाऊज परफेक्ट बसतो फिटिंगला. नुसती स्टिचिंग करून उपयोगाचं नाही आहे, तर त्यासाठी आपली जी कटिंग आहे ती पण आपल्याला परफेक्टच आली पाहिजे.
हे बघा, 8.5 इंचाची आपण चेस्ट घेतलेली आहे आणि इथे 1.5 इंच आपण मार्जिन आहे. खडूचं खूप जास्त हे होऊन गेलं. आता बघा, आपण अगोदर स्लीवची कटिंग करून घेऊया, कारण की लॉंग स्लीव्ज आहे आणि त्याच्यामुळे कपडा म्हणजे मला फ्रंट पार्ट काढायला थोडंसं इझी जाईल, त्या हिशोबाने मी स्लीवची कटिंग करून घेते. स्लीवची कटिंग करण्या अगोदर मला बघावं लागेल की आपल्याला स्लीवची लेंथ किती घ्यायची आहे. वर्कचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे जी स्लीव्ज रेडी घेणार आहोत तेवढंच आपल्याला इथे मेजरमेंट घ्यावं लागेल. I hope तुम्हाला व्हिडिओ कळत असेल. आता बघा, इथे 2 लाईन आहेत, तर ही जी खालची लाईन आहे इथून इथपर्यंत मोजायचं तर 10 इंच आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण अर्धा इंच वाढून घेऊ, म्हणजे 10.5 ते 10.75 इंचापर्यंत आपण लेंथ घेऊ शकतो बाहीची. तर आपण 10.75 घेऊया, दोन्ही पण साईडला 10.75 टाकून घेऊ. 3 इंचावरती बाहीला डाऊन करणार आहोत आपण. आता बघा, इथे एक चौकोन देऊन घेऊ. एकदम सिंपल बाही कटिंग आज तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझी तळमळ एवढीच आहे की माझ्या मैत्रिणींना जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम येत असतील तर ते जर सॉल्व करण्यामध्ये मला थोडंसं यश मिळालं तर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की मी स्वतः पण डिजिट म्हणजे मोबाईलमधून खूप गोष्टी शिकलेली आहे. माझी तळमळ आहे छोटीशी. बघा, इथे अर्धा इंचावरती आपण छोटंसं निशाण करून घेऊया ह्या बॅक पार्टच्या साईडला, कारण की इथे जे आहे शोल्डरमध्ये दाबल्या जाईल अर्धा इंच आणि इथून ते फिटिंगपर्यंत आपण मोजून घेऊया. आपल्याला जी बाहीची फिटिंग आहे ती कितीवरती येते आहे, 7.5 इंचावरती आणि पुढे 1.5 इंच मार्जिन घेऊया. बघा, आता इथे 7.5 आपण टाकून घेऊ आणि 1.5 इंचाचा पुढे मार्जिन घेतलेलाच आहे आपण. आता बघा, ह्याच्यावरती आपल्याला इथून व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे बाहीचं. 1.5 इंचापर्यंत तर हे सरळच ठेवायचं आणि त्याच्या पुढे आपल्याला असा निमुळत्या हाताने शेप देऊन घ्यायचा. बघा किती सुंदर आहे बाही कटिंग. खालच्या साईडला 5ची फिटिंग आहे, 1.5 इंच माया घेऊया. 5ची फिटिंग, 1.5 इंच माया, ह्याला पण आपण क्रॉस जॉईन करून घेऊ. I hope तुम्हाला व्हिडिओ कळत असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही कट न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स एकदम परफेक्ट पद्धतीने कळतील. बघा, आपली जी लॉंग स्लीव्ज आहे ती पूर्णपणे कटिंग करून झालेली आहे. आता ह्याला शेप कसा द्यायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, लॉंग स्लीव्ज कटिंग झालेली आहे. आता आपण बॅक पार्टवरून फ्रंट पार्ट काढणार आहोत. त्यासाठी बघा मी उरलेला फॅब्रिक घेतला आणि इथे मी एक लाईन सरळ मारून घेते, जेणेकरून आपल्याला फ्रंट पार्ट काढता येईल.
आता ह्याच्यावरतीच आपण फ्रंट पार्ट काढून घेणार आहोत. जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे राहिलेला ह्याच्यावरती आपण हा बॅक पार्ट ठेवू. बॅक पार्ट ठेवण्याच्या अगोदर खाली आपल्याला 1 इंचापर्यंत क्रॉसपट्टीसाठी वाढवून घ्यायचं आहे आणि बाकीचा पार्ट जशाचा तसा आपण आखून घेऊ. तुम्ही जरी नवीन जरी असाल तरी तुम्ही परफेक्ट अशी कटिंग केली तर विश्वासाने सांगते अजिबात ब्लाऊज बिघडणार नाही, फिटिंग पण एकदम परफेक्ट बसेल. सेम या पद्धतीने ब्लाऊज कट करायचा, माप कोणतंही असू द्या, म्हणजे मेजरमेंट 32 साईज असू द्या, 36 असू द्या, 34 असू द्या, सेम या पद्धतीने जर ब्लाऊज कटिंग केलं, थोडंसं इथे टॅप टॅप करून घेऊ जेणेकरून आर्महोलचा जो शेप आहे तो जशाच तसा उमटेल. इथे बघा उमटलेला आहे. याला आपण आतल्या साईडला गळ्याचा आकार देऊन घेऊया या पद्धतीने आणि लगेच आकार दिला की अलीकडे अर्धा ते पाऊण इंच वाढून घ्यायचा आहे टक्ससाठी आणि इथे पण अर्धा पाऊण इंच आपण वाढवून घेऊया. जे आपण टक्स देणार आहोत 4 टक्स त्याच्यासाठी. आता खाली क्रॉसपट्टी घेतलेली आहे आपण 4 इंचाची, त्या अगोदर आपण गळा टाकून घेऊ. 5.5 इंचाचा शोल्डर आहे आपला. इथे थोडंसं जास्त झालं माप कारण की आपण बॅक पार्ट ठेवला होता त्यामुळे. आता बघा गळ्याची जी रुंदी आहे ती मी फक्त 2 इंच घेणार आहे कारण की बॅक साईडचा गळा लहान आहे आणि गळ्याची जी खोली आहे ती 6 इंच घेणार आहे. खालच्या साईडला गळा रुंदी 2.5 इंच घेऊया. आता हा व्यवस्थित गळा आखून घेऊ. इथे अर्धा इंचावरती गोलाकार शेप देऊन घेऊया. चला पूर्ण ब्लाऊज रेडी आहे. क्रॉसपट्टी आपण फक्त आखणार आहोत या ठिकाणी. इथे अर्धा इंचावरती एक सरळ रेषा आखून घेऊ. आता ही रेषा कशाला ते पण सांगते. तर आपण ज्यावेळेस हुक आणि I button पट्टी लावतो त्यावेळेस हा जो ब्लाऊज आहे पूर्ण तो आपण बॅक पार्टवरती आखून घेतलेला आहे. बॅक पार्टवरती आपण मार्जिन तर घेतला आहे साईडला, पण जी हुक आणि I button पट्टीमध्ये जो कपडा आपला दाबला जाईल त्यासाठी आपण तो मार्जिन नाही घेतलेला. त्यासाठी मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला जो परफेक्ट माप तुम्ही कट कराल ते एकदम परफेक्ट येईल, कुठेही कमी जास्त अजिबात होणार नाही. बघा फ्रंट पार्ट आपला रेडी आहे. आता ह्याच्यावरती आपण क्रॉसपट्टी आखून घेणार आहोत. क्रॉसपट्टी पण आणि फोर टक्स पण. फोर टक्स कसे द्यायचे तेच आपण बघणार आहोत. तर बघा जी रेडी क्रॉसपट्टी आहे ती 3 इंचाची आहे. रेडी क्रॉसपट्टी 3 इंचाची आहे. इथं आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण टोटल झालं. पूर्ण खालीपासून आपण घेतलं 4 इंच, या साईडला घेऊया 3.5 इंच. आता हे जे आहे रेषा ती आपण व्यवस्थित आखून घेऊ या पद्धतीने. आता आपल्याला 4 टक्सचं माप घ्यायचं आहे, तर या साईडवरून 4 इंचावरती आपण पहिला टक्स घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपल्याला 2.25 घ्यायचं आहे. आता ह्याच्या 1.5-1.5 इंचावरती साईडला आपण टक्स घेणार आहोत.
बघा ह्या पद्धतीने. आता बघा याचा जो मध्य आहे त्याच्यावरती आपण त्या मध्याच्या थोडंसं खाली हा टक्स घेऊया. बघा तुम्हाला सांगते व्यवस्थित. आता हे 6 इंच आहे, याचा अर्ध झालं 3, तर जवळपास 3.5 3.75 इंचावरती आपल्याला हा फर्स्ट टक्स आखून घ्यायचा आहे या पद्धतीने. आर्महोलचा जो मध्यम भाग आहे तिथे आपल्याला हा टक्स जोडायचा आहे आणि या साईडला पण क्रॉस पट्टीच्या 1.5 इंचापर्यंत आपण हा टक्स इथे जोडून देऊया. बघा चारही टक्स जे आहेत आपले ते रेडी आहेत. 4 टक्सचा ब्लाऊज परफेक्ट रेडी आहे. आता हे टक्स किती घ्यायचे ते पण तुम्हाला सांगते, त्याच्या अगोदर बघून घ्या एकदा की हे टक्स कशा पद्धतीने व्यवस्थित आखून घेतलेले आहेत. बघा चारही टक्स रेडी आहे चारही साईडला. I hope एकदम इझी भाषेत सांगत आहे, तुम्हाला कळत असेल. आता चला हे टक्स किती किती दाबायचे चारही साईडला ते पण सांगते. या पद्धतीने ह्या टक्सची आपल्याला शिलाई करायची आहे. इथे अर्धा इंच आणि इथे एकदम कमी कमी चारही साईडला सेम याच पद्धतीने आपण टक्स देऊन घेणार आहोत. या पद्धतीने हा पण टक्स आपण सेम तसाच देणार आहोत. फक्त हा जो टक्स आहे तो आपल्याला थोडासा मोठा द्यायचा आहे. बघा पूर्ण ब्लाऊजची आपली कटिंग स्टिचिंग पूर्ण रेडी आहे. काही प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कशा रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते पण मला सांगा. I hope तुम्हाला कळालं असेल कसा मेजरमेंट घ्यायचं परफेक्ट फोर टक्स ब्लाऊज. आता ह्याची फक्त क्रॉसपट्टी साईडला करून घेतली की आपला फोर टक्स ब्लाऊज पूर्णपणे रेडी आहे. आता बॅक पार्टचा गळा मी टाकून घेईल, जसा माझ्या मापाचा ब्लाऊज आहे आरीवर्कचा सेम त्या पद्धतीने स्लीव्ज कटिंग पण आपली रेडी आहे. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे मी. माझ्या मैत्रिणींना ज्यांना काही थोडेफार स्टिचिंग रिलेटेड प्रॉब्लेम आहेत फक्त त्यांच्यासाठी मी हा चॅनल चालू केलेला आहे. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, अजून कशा रिलेटेड व्हिडिओ पाहिजे आहे ते पण सांगा. बाय बाय सगळ्यांना, राधे राधे, जय श्रीकृष्ण.